नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस आजच मैदान पार पडते कसबे कडेगाव वांगी या ठिकाणी आणि या मैदानातील गट क्रमांक 21 सुटला. गट क्रमांक 21मध्ये होता बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध नामंत्रावर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा आणि तेजासोबत आज ब्लॅक टायगर होता, एक आज दुसरं होतं. नेमकं काय घडलं? तेजा गटपासून सेमीसाठी पात्र झाला आहे का? तर मित्रांनो, या गट क्रमांक 21मध्ये दोन गाड्यांमध्ये काटाकिरशी लढत झाली. सुट्टीपासून ते निकालशीपर्यंत तेजाच्या गाडीला तुफान स्पीड लागलं होतं. निकाल रेषेवरती निकाल नक्की कोण घेतला? तर मित्रांनो, काटाकिरशी लढती निकाल घेतला आहे सर्जाने. म्हणजेच काय तर आजच्या मैदानामध्ये तेजाची थोडक्यात निकालावरती हार झाली. असं मित्रांनो, खेळ म्हणले हार जीत होतच असते, पण नक्कीच आज तेजा आणि ब्लॅक टायगरला तुफान स्पीड लागलं होतं. नक्कीच पुढील मैदानामध्ये तेजा कमबॅक करेल. तेजाला पुढील मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा, तर सर्जाला सीमेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटच भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.